नमस्कार, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. संपूर्ण नवी मुंबईमध्ये महानगरपालिकेची रणधुमाळी चालू झालेली आहे. राजकीय वातावरणाला उधाण आलेलं आहे. या अनुषंगाने आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक 11 ब येथील उमेदवार वैशाली घोरपडे यांची आपण मुलाखत घेणार आहोत. मॅडम, काय सांगाल, संपूर्ण नवी मुंबईमध्ये राजकीय वातावरण तापलेलं आहे. आपणही एक अधिकृत मशाल या चिन्हावरती निवडणूक लढवत आहात, तर या अनुषंगाने काय आव्हान कराल?
नमस्कार, मी वैशाली घोरपडे, प्रभाग क्रमांक 11 ब मधून इथे अधिकृत उमेदवार मशाल ह्या चिन्हावर मी निवडणूक लढवत आहे. आणि ह्या ठिकाणी ह्या प्रभागामध्ये जवळजवळ मी 30 वर्ष रहिवाशी म्हणून आहेच आणि ह्या माध्यमातून एकच मला सांगायचं आहे, गेल्या 30 वर्षापासून ह्या प्रभागामध्ये राहत आहे मी आणि 30 वर्षापासून प्रभागात न राहता ह्या माध्यमातून ह्या वर्षामध्ये म्हणजे कंटिन्यू 365 दिवस हे माझं कार्यक्रम चालू असतं, कार्य चालू असतं. महिला सक्षमीकरण, सबलीकरण आणि महिलांना रोजगार उपलब्ध करून देणे, बचत गट ह्या माध्यमातून माझा सातत्यपूर्ण हे काम चालू आहे. आणि ह्या माध्यमातून काम करता करता आज मला म्हणजे सगळीकडे नगरसेवक जर बोललं तर वॉटर, गटर, मीटर हा तर प्रॉब्लेम आहेच, हे तर सगळे करतातच, पण त्याही पलीकडे मला असं वाटतं महिला सक्षमीकरण, युवकांना रोजगार, महिलांना रोजगार हा हाताला देणं फार गरजेचं आहे. आज आपण जर बघायला गेलं तर नवी मुंबईमध्ये MIDC area फार मोठा आहे, पण मला नाही वाटत आतापर्यंत कुठल्या नगरसेवकाने किंवा नगरसेवकने आतापर्यंत हा कुठला प्रश्न MIDCमध्ये घेऊन गेलेत आणि आमच्या महिलांना रोजगार मिळाला पाहिजे ह्याच्यावर कधी आवाज उठवलेला नाहीये. आणि त्याही पलीकडे सांगते, महिला बाल विकास विभागमध्ये सुद्धा बचत गटाच्या माध्यमातून केंद्र सरकारचा सुद्धा एवढा मोठा निधी येतो आणि त्या निधीकडेही सुद्धा कुठल्याही नगरसेवकांनी लक्ष दिलेलं नाही. या गेल्या 4 वर्षामध्ये मी आतापर्यंत केंद्र सरकारकडनं 76 लाख निधी हा नवी मुंबई महानगरपालिकेला मिळवून दिलेला आहे आणि ह्या माध्यमातून बऱ्याच महिलांना मी सक्षम केलेले आहे. आतापर्यंत बचत गटाच्या माध्यमातून 9-9 लाखापर्यंत कर्ज उपलब्ध करून स्वतःच्या पायावर त्यांना व्यवसाय उभा केलेला आहे. आतापर्यंत मी 200 महिलांना हा रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. आणि आज माझं नाव म्हणजे माझी ओळख, म्हणजे माझं कामच माझं नाव, माझी ओळखच माझं काम म्हणजे माझी ओळख आहे.
तर ह्या माध्यमातून आज जे मी कार्य करत आहे हे घराघरामध्ये नाव पोचलेलं आहे वैशाली घोरपडे. फक्त महिला सक्षमीकरण आणि कुठल्याही पोलीस स्टेशनचे काही विषय असू दे किंवा घरगुती काही विषय असू दे, फॅमिली काही विषय असू दे, नुसतं आपण आज म्हणतो की वॉटर गटर मीटर हे नगरसेवकांचं मुळात काम आहेच, कारण की हे महापालिकाच ह्याच्यासाठी बनलेली आहे की ह्या सगळ्या गोष्टी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी. पण त्याही पलीकडे आपण म्हणतो की ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे आणि ह्या गोष्टीकडे कोणी सहसा लक्ष देत नाही. आणि आज मला असंच वाटतं की ह्या जर सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिलं तर सहज रोजगार उपलब्ध होईल आणि आज ह्याची नितांत गरज आहे. आज या ठिकाणी मी आपल्या प्रभाग क्रमांक 11 मधील जनतेला एवढंच आव्हान करेल की आज आपल्याला 24 तास 365 दिवस उपलब्ध असलेले व्यक्तिमत्व जर पाहिजे असेल, काम आपल्याला जर करून पाहिजे असेल, तर आज मला असं वाटतं कुठल्याही अमिषेला बळी न पडता आज जो तुमच्या 24 तास संपर्कामध्ये आहेत, 24 तास तुमच्या हाकेला धावणारे आहेत आणि मला असं वाटतं माझं काम सांगण्याची एवढी काही आवश्यकता नाही आहे आपल्या प्रभागामध्ये, कारण की मी याही आधी सांगितलेलं आहे, माझी ओळख म्हणजे फक्त माझं काम. तर ह्या माध्यमातून मी एकच आव्हान करेल, जर खरोखर मला माझं काम जर आवडलं असेल, तुम्हाला वाटत असेल की जर नाही बाबा वैशाली घोरपडे मॅडम या खरोखर महिलांच्या मागे सुद्धा खंबीर उभे राहतात, त्याच ताकदीने कुठल्याही प्रभागामध्ये किंवा कुठल्याही व्यक्तीमागे ही वैशाली घोरपडे ठाम राहते, तर मला असं वाटतं एक कळकळीची विनंती करेल मी यावेळेला. मला असं वाटतं पहिल्यांदा मला 30 वर्ष ह्या संघटनेमध्ये झालेले आहेत, निष्ठेने आणि अगदी चिकाटीने ह्या ठिकाणी मी काम करत आहे. तर ह्याच वेळेला मला संधी मिळालेली आहे, काहीतरी मी तुमच्यासाठी केलं असेल तर आज विनंती करते की तुम्ही माझ्यासाठी माझ्या मागे खंबीर उभं राहा, एवढीच मी मायबाप जनतेला विनंती करते. पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्यांचा हात बळकट करण्यासाठी व संघटना मजबूत करण्यासाठी आज मशाल ह्या चिन्हावर 11 ब मध्ये आपलं अमूल्य मत देऊन आज मला विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या होत्या वैशाली घोरपडे. त्यांचं म्हणणं आहे, माझं कामच माझी ओळख आहे आणि या कामाच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत निवडणूक लढवण्यासाठी उभी आहे. तर सर्व मतदारांना त्यांनी आव्हान केलेलं आहे, येणाऱ्या काळामध्ये नगरसेवक म्हणून मला निवडून देण्याची संधी आपल्याकडून हवी आहे. येणारा काळ हा आपल्या विकासाची संधी म्हणून मी आपल्यासमोर येत आहे. धन्यवाद.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.